नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल सोनाली रेसिपीजमध्ये. तर आज आपण शिकणार आहे अगदी झटपटीत तयार होणारे softgulgule. चला तर मग त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ. सर्वप्रथम गुलगुल्यांचं बॅटर तयार करण्यासाठी एका भांड्यामध्ये 1 कप पाणी गरम करायला ठेवायचं आहे. त्याचबरोबर 1 कप गूळ किंवा गुळाची पावडर त्यामध्ये मिक्स करायची आहे. गरम झाल्यानंतर 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धा छोटा चमचा खायचा सोडा आणि अर्धा छोटा चमचा मीठ, 1 चमचा बडीशोप, 1 मोठा चमचा साजूक तूप टाकून मिश्रण मिक्स करायचं आहे. तयार झालेलं मिश्रण गुळाच्या पाण्यामध्ये टाकून एकजीव करायचं आहे. पाणी थोडं कोमट असल्यामुळे मिश्रण सहज एकजीव होईल. त्याचबरोबर 1 छोटा चमचा वेलची पूड घालून मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी 1 चमचा खसखस आणि 1 मोठा चमचा मरगजच्या बिया टाकल्या आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. मध्यम आचेवर तेल तापल्यानंतर भजीप्रमाणे गोलाकार देऊन गुलगुले त्यात सोडायचे आहे. दोन्ही बाजूने गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य व कृती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाले आहे आपले अगदी सॉफ्ट पद्धतीचे गुलगुले. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन.